जवळ जवळ तुम्ही जवळ, हा ठीक आहे.
की यशवंतराव चव्हाणांचा मानसपुत्र म्हणून आदरणीय शरद पवार साहेबांनी यशवंतरावांचा विचार आणि सिद्धांताच्या माध्यमातून ह्या देशामध्ये, ह्या महाराष्ट्राची जी प्रगती केली याचा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. विशेषतः स्वर्गीय यशवंतराव चव्हाण.
जाऊ का?
हॅलो. हॅलो. आज तेजोमय सूर्य, जाणता लोकनेता व अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले आदरणीय शरद पवार उर्फ साहेब यांचा जन्मदिवस. साहेबांच्या या 85व्या वाढदिवसाचे औचित्य साधून सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून असलेले माजी आमदार श्री साहेब, सर्व मान्यवर, व्यवस्थापक मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व प्रतिज्ञा दुबे, श्रावणी वानखेडे, उषा पटले, सोनाली विश्वकर्मा, इंद्रा, सोनाली विश्वकर्मा, टिया बार, मुस्कान
इकडे बघा.
इकडे बघ, इकडे बेटा.
सर, एक मिनिट. हा, पहा इकडे. एक मिनिट.
शरदचंद्र पवार यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त मी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कशा पद्धतीचा कार्यक्रम आहे, काय सांगाल तुम्ही कार्यक्रमाच्या संदर्भात?
आज देशाचे नेते माननीय शरद पवार साहेबांचे 84 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि 85व्या वर्षात त्यांचं पदार्पण होत आहे.
परंतु अख्ख्या 85-84 वर्षामध्ये त्यांनी जी देशाची क्रांती केली, देशाच्या प्रगतीपथावर नेलं आणि सामाजिक बांधिलकीने त्यांनी जे कार्य केलं, पक्ष उभारला, कार्यकर्त्यांना बळ दिलं, तर अशा ह्या नेत्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही सगळे लोक आज ह्या परिसरामध्ये 85 विद्यार्थ्यांचा सन्मान आणि सत्कार आम्ही ह्या माध्यमातून आम्ही करतो आहे. आजच्या याचा उद्देशच असा आहे की स्त्रीला जेवढं महत्त्व आणि अधिकार आदरणीय शरद पवार साहेबांनी सगळ्यात प्रथम महाराष्ट्रामध्ये महिलांना दिला आणि म्हणूनच आज त्यांचा आदर करण्याच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना त्या पद्धतीचे एक मानस आणि संकल्पना आमच्या डोक्यात आली आहे आणि त्या निमित्ताने आज आम्ही इथे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
किती विद्यार्थ्यांचा तुम्ही सत्कार करणार आहे आणि कुठल्या क्षेत्रातील हे विद्यार्थी आहे?
हे सगळे शाळेचे विद्यार्थी आहेत आणि ह्या शाळेचे होतकरू गरीब जे विद्यार्थी आहेत, परंतु अभ्यासामध्ये अत्यंत प्रावीण्य मिळालेल्या ह्या विद्यार्थिनी आहेत. त्यांच्या सत्कार व त्यांना आम्ही त्यांचं फूल देऊन आणि अभ्यासाचे काही सामुग्री देऊन त्यांचा आम्ही सत्कार करणार आहे. आणि विश्वास आहे आम्हाला की आता येणाऱ्या शालांत परीक्षेत आणि आपल्या ज्युनियर कॉलेजच्या परीक्षेमध्ये त्या विद्यार्थ्यांना आम्ही जे साहित्य देणार आहोत त्याचा निश्चितपणाने उपयोग होईल, अशा प्रकारची आमचं कल्पना आहे.